श्रावण महिन्याचा उत्तरार्ध, शुक्रवार, शनिवार आणि रविवार अशा लागून आलेल्या सुट्ट्या, त्यानंतर येणारा चौथा आणि शेवटचा श्रावणी सोमवार या पार्श्वभूमीवर शनिवारी भगवान त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. धर्मदर्शन रांग आणि देणगी दर्शन रांगेतही मोठी गर्दी दिसून आली. धर्मदर्शन रांग सभामंडप भरून अमरधाम जवळील पुलावरून, श्री गोरक्षनाथ मठावरून, बडा उदासी आखाड्यावरून टेलिफोन एक्सचेंज रोडवरील भांगरे गल्लीपर्यंत गेली होती. धर्मदर्शन रांगेमधून दर्शन घेण्यास किमान 4 ते 4 तासांचा कालावधी लागत होता. सलग सुट्ट्यांमुळे नगरपालिकेचे आणि खासगी वाहनतळ भरून जात असल्याने भाविक जिथे जागा मिळेल तिथे आपापली वाहने उभी करत होते. तसेच जव्हार रोड आणि नाशिक बाजूकडे तसेच रिंग रोड, निरंजनी आखाड्यापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या रांगांमध्ये दिसून आल्या. तर वेळेअभावी काही भाविक फक्त कळस दर्शन करून परत जात आहेत. तर रविवार, सोमवारी देखील गर्दी वाढण्याची शक्यता आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.